नमस्कार. आपले पणन मंत्री जयकुमारजी रावळ यांच्याशी आत्ताच बोलणं झालं. आपल्या सर्वांची जी अपेक्षा आहे अ, की सोयाबीनच्या खरेदीची जी मुदत आता संपतीये ती वाढवण्यात यावी, त्या अनुषंगाने आपण विनंती केली होती आणि एकदा आपल्याला मुदतवाढ मिळाली होती. आता खरेदीची तारीख संपतीये, परंतु अजून मोठ्या प्रमाणात खरेदी व्हायची आहे. त्यामुळे आपण त्यांना विनंती केली होती. आपले आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना देखील विनंती केली होती. त्या अनुषंगाने त्यांनी अ, केंद्रामध्ये अ, संबंधित मंत्री महोदय आणि इतरांशी चर्चा केलेली आहे आणि आज अ, आपले पणन मंत्री अ, सन्माननीय जयकुमारजी हे आवर्जून दिल्लीला गेलेले आहेत. थोड्या वेळापूर्वी बोलणं झालं. अ, मुदतवाढ मिळवून घेण्यासाठी म्हणून ते आवर्जून गेलेत. अ, प्रस्ताव आधीच गेलेला होता आणि मला खात्री आहे अ, की आपल्याला मुदतवाढ नक्की मिळेल. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की जी आता मुदतवाढ मिळेल त्याच्यामध्ये योग्य नियोजन व्हावं. शेतकरी बांधवांबरोबरच खरेदी केंद्र जे आहे अ, तिथले आपले जे सहकारी आहेत त्यांना मला विनंती करायची आहे की प्रक्रिया योग्य पद्धतीने पार पाडण्यासाठी आपण पुढाकार घ्यावा. गरज पडली तर चोवीस तास अ, खरेदी जी आहे आणि ती प्रक्रिया जी आहे अ, ती सुरू ठेवण्यासाठी देखील आपण प्रयत्न करा. बऱ्याच ठिकाणी अ, नेहमीची जी काही शिफ्ट असते त्याच्या पलीकडे जाऊन जास्त वेळ खरेदीची प्रक्रिया केली जाते. चांगलं आहे ते, त्याच्यात अजून वाढ आपल्याला करण्याची गरज आहे. माझी पुनश्च आपल्याला विनंती आहे की मुदतवाढ आता मिळणं अ, म्हणजे शक्य होईल, कारण खुद्द आपले पणन मंत्रीच अ, गेलेले आहेत ना- दिल्लीला आणि आज अ, त्यांच्या माध्यमातून आज उद्यामध्ये हा निर्णय होईल आणि आपल्याला दिलासा मिळेल. परंतु हा दिलासा मिळाल्यानंतर खरेदी अ, ज्या पद्धतीने इतके दिवस आपण करत होतो त्याच्यात सुधारणा आणणं देखील गरजेचं आहे. बारदानं व्यवस्थित मिळावं यासाठी नियोजन जे आहे ते केले. आधीच्या तुलनेमध्ये नक्कीच अ, सुधारणा झालेली आहे. परंतु चोवीस तास खरेदीच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त खरेदी आपल्या भागामध्ये करून घ्यावी, त्यासाठी खरेदी केंद्र चालवणाऱ्या सर्व सहकाऱ्यांना विनंती आहे की आपण योग्य नियोजन करा. त्याचबरोबरीने शेतकरी बांधवांना देखील विनंती आहे अ, की आता जी मुदतवाढ मिळेल त्याच्यामध्ये नोंदणी केलेले जे शेतकरी आहेत अ, त्यांनी देखील या पूर्ण प्रक्रियेत सहकार्य करून लवकरात लवकर जास्तीत जास्त खरेदी होईल याकडे सर्वांनीच लक्ष द्यावं ही परत एकदा विनंती करतो. आपल्या सरकारकडनं जी आपण अपेक्षा व्यक्त करतोय ती ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतायत, त्याबद्दल सरकारचे देखील आभार मानतो. बारदानाच्या बाबतीमध्ये अ, सरकारने घेतलेली भूमिका योग्यच आहे, परंतु बारदाना व्यवस्थित वेळेत मिळेल याकडे अधिकचं लक्ष देण्याबाबत मी देखील सरकारकडे पाठपुरावा करेन. आपल्या सर्वांच्या सहकार्याबद्दल मी परत एकदा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.